नमस्कार सोलापूर. न्यू बुधवारपेठ परिसरातील सामाजिक कार्यकर्ते भीमराव शिंदे यांनी काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की,
भारताला स्वातंत्र्य मिळालं नाही, भारताला स्वातंत्र्य जेव्हा मंदिर बांधलं तेव्हा मिळालं. म्हणजे तुम्ही ज्या देशात राहता त्या देशाचा अपमान करता. मला आश्चर्य वाटतं की आपण काही लोक कसे बीजेपीला मतदान देतात. आज कसा तुमचा बीजेपीचा आमदार होतो 76 मध्ये? विचार करा. पैसे 2-3 दिवस असतात. संविधान कोण वाचवणार आपण नाही वाचवलं तर? म्हणून हा लढा आज भीमराव बसप्पा शिंदे साहेब काँग्रेस पक्षात येत आहे, तुमचं स्वागत करते. पण हा पक्ष नाही, ही चळवळ आहे. या चळवळीत तुमचं स्वागत करते. मला तुमचा साथ हवा आहे संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी. आज काँग्रेसने लोकशाही नाही वाचवली तर कोणता पक्ष लोकशाही वाचवणार आहे? विचार करा. हे जे विकले गेलेले पक्ष आहे, जे बीजेपीचे फक्त दलाली करतात, हे पक्ष करणार आहे. सावध राहा. आता या देशाला, आपल्या लोकांना तुमची गरज आहे. एकीकडे सगळं अदानी अंबानीला देत आहे, महापालिका पण खाजगीकरण करताय, रेल्वे खाजगीकरण करताय. खाजगीकरणाचा अर्थ माहितीये काय? आणि मी काम करून निवडून आले, मी दुसऱ्या कोणत्या गोष्टीचा वापर केला नाही. आज मी तुमच्या समोर खासदार म्हणून उभी आहे बाबासाहेबांमुळे, संविधानामुळे. आणि जर संविधानाला खतरा निर्माण होत असेल तर मी बोलणारच. मी इकडे फक्त खासदार निधी खर्च करायला आली नाहीये. पण लोकशाही कशाला म्हणतात? लोकशाही म्हणजे काय? आपण म्हणतो लोकशाही, लोकशाही म्हणजे काय? हे जेव्हा मी तुमच्याशी बोलू शकते, जेव्हा तुम्ही माझ्या तुमच्या अडीअडचणी माझ्या समोर मांडता, त्याला लोकशाही म्हणतात. आज जर मी इथे आलीच नाही, फक्त संसदेत बसून बसून मोठी मोठी भाषणं दिली, त्याला लोकशाही म्हणत नाही. लोकशाही म्हणजे लोकांच्या घरापर्यंत जाणं. लोकशाही म्हणजे लोकांच्या सुखदुःखात सामील होणं. लोकशाही म्हणजे फक्त घरात नाही, मनात उतरणं, त्याला लोकशाही म्हणतात. ते लोकप्रतिनिधीचं काम असतं. जेव्हा या देशाचे गृहमंत्री अमित शाह म्हणतात आंबेडकर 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 हे फक्त फॅशन आहे, आणि जेव्हा त्याचा निषेध होत नाही तेव्हा मी किती जणांनी त्याचा निषेध केला मला सांगा. अरे एक दोन हात वर झाला, नाहीतर इतर वेळेस व्हॉट्सअपवर काही ना काहीतरी फिरत असतं.
जेव्हा बाबासाहेब म्हणतात बाजार कमिटी बंद केली कर्मचाऱ्यांनी, ते मात्र बरोबर. जेव्हा विजय सफाई कामगारांचा झाला पाहिजे, विजय तुमचा झाला पाहिजे. एवढंच या ठिकाणी बोलते, अजून खूप बोलायचंय पुढे जाऊन. आणि जेव्हा आपला मोठा कार्यक्रम अजून होईल तेव्हा मी जास्त बोलीन. पण आज तुम्ही आमच्या परिवारात आलात त्याबद्दल तुमच्या मनापासून स्वागत करते, आभार मानते आणि सगळ्यांना शुभेच्छा देते की चळवळ पुन्हा सुरू करा, या देशाला तुमची गरज आहे. एवढंच या ठिकाणी बोलून आपली रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय बापू, जय संविधान.